शेतकरी मित्र नमस्कार आज तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर आज आपण रुक्मिणी फार्म अँड नर्सरी अकोला तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथे आपण ड्रॅगनच्या बागेला भेट देण्यासाठी आलो आहे तर आपल्यासोबत आज राहुल आसबे जे त्या फार्मचे ओनर असतील किंवा त्यांचे सगळं ते मॅनेजमेंट करते सगळं तर त्यांच्याकडे आज आपण इथं आलो आहे तर ड्रॅगन फ्रूटमध्ये जी काही ए बी सी डी असते जे जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना काही त्यातलं माहीत नाही त्या गोष्टी आपल्याला बेसिक गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया नमस्कार प्रथम आपली ओळख सांगा मी राहुल मुक्काम पोस्ट अकोला जिल्हा सोलापूर माझ्याकडे आता टोटल तेवीस एकरावरती ड्रॅगन फ्रूट आहे तेवीस एकरावर ड्रॅगन फ्रूट आहे तर आता मला अगोदर सांगा की किती वर्षापासून तुम्ही हे ड्रॅगनच शेती करतात मी दोन हजार तेरापासून आहे दोन हजार तेरापासून म्हणजे आज जवळजवळ तेवीस आणि जवळ बारा वर्ष झाले बारा वर्षापासून तुम्ही ड्रॅगनची शेती हो। करत आहात आणि सुरुवातीला किती एकर केली होती सुरुवातीला तीन एकरावरती केलं होतं त्यावेळेस रेग्युलर रेड आणि व्हाइट या दोन वाहनाची वेळ केली होती त्यासोबतच दोन हजार चौदा साली रेड जम्बो म्हणून पहिले नवीन व्हरायटी आम्ही डेव्हलप केली तीनशे प्लॉट वर पोलवर पोलवर त्याच्यानंतर मग पुढे हळूहळू आतापर्यंत आम्ही तेवीसशे एकरापर्यंत आलो बर म्हणजे दोन हजार तेराला जो तीन एकराचा प्रवास चालू झाला तो आज दोन हजार पंचवीस मध्ये तेवीस एकरापर्यंत आला आहे म्हणजे नक्कीच या शेतीतून काहीतरी रिटर्न मिळत असतील त्यामुळे तिने आज तीन पास, तीन एकरापासून तेवीस एकरापर्यंत ते केली त्यामुळे ही शेती फायद्याची आहे की तोटेज आहे हे आता सांगायची गोष्ट नाही ही जर तोटेजी असते तर तुम्ही तिथे स्टॉप झाला असता बरोबर तर आता मला सांगा तुम्ही सांगितले की ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस रेग्युलर व्हाईट आणि रेग्युलर रेड म्हणजे काय नक्की आता हे जे फळ आहेत याच्यामध्ये काय आहे विषय फक्त आतला जो पल्प आहे तो घर आहे तो रेड पिंक कलर आणि व्हाइट कलर अशा दोन वाहनामध्येच ओळखला जात लाल पांढराल ह्या दोन वाहनावरतीच पहिला काम केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अडिशनल बऱ्याचशा जसं की आता येल्लो आले आ, परत जम्बो रेड मध्ये ते साईजचा विषय आला परत सीएम रेड म्हणून सी ची एक व्हरायटी आली अशा बऱ्याच व्हरायट्या नंतर डेव्हलप झाले बर म्हणजे आता एकंदरीत तुमच्या या तेवीस एकराच्या क्षेत्रात रेग्युलर व्हाईट पण असेल हो। रेग्युलर रेड आहे हो। जम्बो रेड आहे सी आहे सी आहे आणि ही आपण जो आता प्लॉट पाठीमाग बघतोय तो येलो आहे आता येलो व्हरायटी कशी असते नेमकी येलो म्हणजे आतून घर हा व्हाईट टाईपच राहतो आणि वरून जो वरचा जो कलर आहे हा जसा रेड आहे तसा येल्लो राहतो तसा येलो राहतो बर आणि जी सी व्हरायटी आहे त्याचे काय वैशिष्ट्य आहे सीचा आणि जम्बो रेड मध्ये विचार केला तर ते कस जम्बो रेड हे कसं एव्हरेज चा सा विचार केला तर चारशे पाचशेच्या च्या रेंज मध्ये माल हा तुम्हाला फिफ्टी पर्सेंट निघतो आणि जो तीनशे चारशेच्या च्या रेंज मध्ये आहे तो तीस टक्के आणि राहिलेला जो वीस टक्के आहे तो दोनशे अडीचच्या च्या मध्ये राहतो म्हणजे ॲव्हरेज साईजचा विचार केला तर चारशे पर्यंतची ॲव्हरेज साईज आपल्याला जम्बो मध्ये जास्त मिळते जास्त मिळते आणि सी मध्ये विचार केला तर अडीचशे तीनशे ते चारशे पर्यंत हायएस्ट असा जर विचार केला तर ॲव्हरेज साईज आपल्याला अडीचशे ते तीनशे च कॅल्क्युलेशन सी मध्ये बसतात सी व्हरायटी आहे की आतून लालच आहे लाल जम्बो सारखीच आहे जम्बो सारखीच मग वे वेगळं पण पन काय आहे साईज मध्ये आणि वरचा जो शेप आहे हा थोडासा हा आणि तो राहतो राऊंड शेप मध्ये राऊंड शेप राहतो हा एवढाच फरक आहे आणि इतर तुमच्या टेस्ट मध्ये वगैरे तर इतर जास्त काय असा डिफरन्स नाहीये तिकवण क्षमते मध्ये जम्बो रेड थोडस जास्त जाईल जास्त तीन एक दिवसाच तरी किमान आपल्याला जास्त दिवस हे जम्बो रेड जात आणि ह्याच आता टिकवून समजा जास्त असेल तर मग मार्केट रेट पण ह्याला मार्केट रेट शंभर टक्के वीस तर आता सध्या पण जास्त आहे सी पेक्षा सी पेक्षा म्हणजे आता सध्या भविष्य म्हणजे सध्या जे चालू आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त रेट हा जम्मू रेड लागत जम्बो रेड जम्बोरेड ला आहे बर आता सगळ्यात आता मग त्यामुळं सगळ्यात चांगली व्हरायटी कोणती हे विचारणे थोडं चुकी होईल चुकीचं होईल कारण तुम्ही सांगितलं की आता साईज पण चांगली आहे त्यामुळं टिकवून क्षमता पण चांगली आहे आणि रेट पण सध्या बाजारभाव पण चांगला आहे तर एकंदरीत जे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे समजा एखाद्या माझ्यासारख्या नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल आता नवीन जर लोक असतील तर आता सध्या ड्रॅगन फ्रूट हा विशेष मुळात नवीन राहिलेला नाही आणि दुसरी गोष्ट असं आहे की याच्यामध्ये फरायटीचा विचार केला तर सध्या जे लेटेस्ट म्हणजे आता सध्या मार्केटमध्ये एक्सपोर्ट असतील किंवा इतर जे तुमच्या इंडियन मार्केटचे जे मोठे एफ एम सी मार्केट आहे त्या ठिकाणी जर डिमांड ची विचार केली तर सध्या सगळ्यात जास्त जेबोरेडचं डिमांड जास्त आहे जास्त आहे त्याच्यामुळं सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी ह्याच व्हरायटीकडे वळणं गरजेचं गरजेचं आहे आणि पुढं कसं आहे आता इथून पुढे तुम्हाला मार्केटमध्ये टोटली प्लॉट संख्या सुद्धा भरपूर झालेली त्याच्यामुळे तुमचे रेट खालीवरती जरी झाले तर आपल्याला मार्केटमध्ये सध्या क्वालिटीला डिमांड राहणार डिमांड राहणार आहे त्याच्यामुळं सध्या तरी माझ्या तर विचार वैयक्तिक आता जम्बो रेडला सध्या चांगला चान्सेस आहेत आपल्या आहेत शेतकऱ्यांना पैसा कमवण्यासाठी तर आता ड्रॅगन फ्रुट शेती करण्याच्या अगोदर जे सगळ्यात फायदेशीर असते म्हणजे फायदेशीर किंवा महत्वाचं जे असतं ते व्हरायटीचं सिलेक्शन आणि या व्हरायटी सिलेक्शन बद्दल आता सध्या आपण बघितलं की त्यात कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत प्रत्येकाचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे त्याचे वैशिष्ट्य काय आहेत साईज असेल रेट असेल कोण क्षमता असेल तर आता तेच झाल्यानंतर लागवड कशी करायची लागवड नंतर काय पाहिजे किंवा लागवड पद्धत कोणती पाहिजेल त्याविषयी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया बंद कर